So hey guys, good morning. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आजपासून आपलं जो room आहे हा, तर कलरिंगचं काम चालू केलं आहे. तर आपण बघू, हे पूर्ण जे हॉलमधलं साहित्य आहेत, तर इकडं आहे काम चालू. तर हे आपलं फ्रीज वगैरे सर्व आपल्याला काढावं लागणार आहे, कारण की आधी सिलिंगचं पेंटिंग होणार आहे पूर्ण. तर मंडळी, जेवढे आपण खिळे ठोकले होते किंवा खड्डे झाले होते ते पूर्ण पॅक केले आहेत कलरने, आपण बघू शकता. आणि सिलिंगचं पण कलरिंग झालेले आहे. तर आता फक्त आपल्याला वॉलला colour करायचा आहे.
हा हा, काम झालं, काम झालं. हम्म. थोडंच बनवलं. बरं. मस्त मस्त. जेवण થઈ ગયું છે ને?
मंडळी, आपण आलो होतो बाहेर दही घेण्यासाठी आणि आता परत चाललोय रूमला. लय ऊन लागतंय, लय गरमी होते. तर चला, तर आपण हे घेण्यासाठी आलो होतो. रूमला आलो, दही फ्रीजमध्ये ठेवून दिली, थोडी थंड होऊन देतो, गरम होतंय बाहेर गेल्यावर. तर चालेल मंडळी, आता आपल्याला जेवण करायचं आहे. ओके, चला जेवण करण्यासाठी मंडळी. तर आता मी जेवण करतोय TV पाहत पाहत. तर दही आणि भात आहे, त्याच्यात थोडंसं साखर टाकलं आहे. तर चला, फायनली जेवण झालं आहे आणि ह्या रूमचं पेंट करून पण झालं आहे. 5 वाजलेत आणि मजुरांची सुट्टी झालेली आहे आणि आपलं हा एक room झालेले आहे आणि गॅलरीला डबल colour मारायचं आहे.
हा फायनली हा room झालेले, त्यानंतर किचन बाकी आहे. हा बेडरूम उद्या colour लावणार आहेत. भिंत झाली आहे आणि हॉल झालेले आहे फक्त. तर आपण बघू शकता, मस्त वाटतंय. आणि उद्या 2-3 दिवसात हा विंडोचा काच पण बदलायचा आहे. तर हे झालेले, आता पूर्ण आपल्याला साफ करायचं, झाडून घ्यायचं आहे. हे पहा किती घाण आहे. तर चालेल मंडळी, राहिलेलं कलरिंगचं काम उद्या करणार आहेत, मजूर आता गेले आहेत. तर चालेल, हे पूर्ण आता झाडून घेतो. आज हे पेंटिंगचा दुसरा दिवस आणि आपलं बेडला पेंट होत आहे. तर पूर्ण खाली करून दिलाय, खड्डे वगैरे भरून झालेत आणि आपलं पूर्ण साहित्य या रूममध्ये शिफ्ट केलं आहे आणि बाकीचं हॉलमध्ये शिफ्ट केलं आहे. तर आपण पाहू शकता. आणि दरवाजाला पण पेंट होत आहे आता, ऑइल पेंट. तर फायनली मंडळी 2 दिवसानंतर पूर्ण आपलं Room ला colour लावून कंप्लीट झाले. फक्त थोडंसं बाकी आहे, चालू आहे काम. मेन डोअरचं फ्रेम बाकी आहे. तर आपण बघू शकता. तर हे बेडरूम तर पूर्ण आणि दरवाजांना पण ऑइल पेंट करून झालेले आहेत. त्यानंतर हा एक room आहे, ह्या दरवाजाला पण पूर्ण आणि बाल्कनीला पूर्ण colour वगैरे लावून कंप्लीट झालेले आहे. आता आपण हा एक डोर होता, तर हे पहा colour लावल्यावर किती भारी वाटतं. किचन, हॉल आणि हे मेन डोरचं बाकी आहे थोडं फ्रेम. आणि ह्या गॅलरीचं पण colour लावून कंप्लीट झालेले आहे. सो आपण पाहू शकता.
तर मंडळी, आत्ता पाणी आलं आहे. तर आता आम्ही रूमची साफसफाई करतोय. पूर्ण colour लावून, पूर्ण दरवाजांना आणि सर्व रूमना colour लावून कंप्लीट झालेले आहे. आणि आत्ता पूर्ण साफसफाई चालू आहे आपली, आपण बघू शकता. तर प्रवीण दादा लय जोरात काम करायला चालू केलं आहे त्याने. तर पूर्ण खाल कलरचं धूळ धूळ होतं. पूर्ण साफसफाई चालू आहे, क्लिनिंग. पाणी आत्ता आलं. तर जवळपास हा एक room धुवून कंप्लीट झालेले आहे. आपल्याला अजून हा एक room धुवायचं आहे. किचन, हॉलमध्ये अजून फिरूनसुद्धा पाहिलं नाही आम्ही. बघा. तर आपली अजून गॅलरी धुवायची बाकीच आहे. तर हा आहे बाहेरचा व्ह्यूज, पण पाहू शकता पूर्ण वातावरण शांत झालेले. आज रूममध्ये पूर्ण उजेड आहे, चकाचक. साहित्य अजून आवरायचं बाकीच आहे. तर कसं आहे, कारण की room धुवायचे होते, काहीच केलं नाही. पूर्ण साहित्य आजूबाजू पसरलेले आहे. तर चालेल, ओके.